नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. इस्लापूर येथे ग्रामपंचायतचा अजब आणि गजब कारभार, जे की केंद्र सरकारतर्फे किंवा महाराष्ट्र शासनातर्फे जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम राबवली जाते. ही मोहीम राबवते वेळेस या मोहीमला खर्च किती येतो, या मोहिमेसाठी काय काय आवश्यक साधनाची गरज आहे, या साधनाची उपलब्धता आणि आर्थिक तरतूदही केली जाते. कारण ही मोहीम राबवते वेळेस या मोहिमेचं तंतोतंत पालन व्हावं आणि रचनात्मक कार्य व्हा कार्य व्हावं असं ही शासनाचं धोरण असते. आणि ही मोहीम प्रत्येक गाव पातळीवर अधिकारी वर्ग व गावातील जनता यांना एकत्र करून ही मोहीम राबवली जाते आणि त्यासाठी पाहिजेत असलेलं साधन सामुग्री ही दिली जाते. परंतु इस्लापूर ग्रामपंचायतमध्ये जे की झाडं लावण्यासाठी जे जाळ्या दिल्या होत्या, हे जाळ्या केवळ कोंडवाड्यामध्येच पॅक करून किंवा कोंडवाड्यामध्ये ठेवलेल्या दिसून आल्या, जेणेकरून या मोहिमेचं पालन केलेलं दिसून येत नाही. ही मोहीम राबवण्यामध्ये जे शासनाचा जो कट होता, जे की जनतेला त्याचे फायदे व्हावे आणि या माध्यमातून वातावरण जे उच्चांक होत आहे वातावरणाचा, वातावरण हे तापमान वाढत आहे आणि कुठेतरी झाडे लावल्यामुळं नैसर्गिक रम्य हे वातावरण सुफलाम सुफलाम होईल का, यामध्ये शासनाचं धोरण असते. परंतु इस्लापूर ग्रामपंचायतमध्ये ही मोहीम राबवलेली दिसून येत नाही. जर ही मोहीम राबवलेली दिसून नाही आली, परंतु हे खर्च शासनानं जो दिलेला आहे हा खर्च आणि आर्थिक निधी, हा निधी ज्याप्रमाणे हे कुंडिया जे जाळी जशाला तसे वस पडून आहेत, तशाच प्रकारे जो निधी बी असेल तो निधी तशाला तसे जमा आहे का याकडेही सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे. जर ही निधी राबवली असते तर कुठेतरी लोकांना काम भेटलं असतं, कुठेतरी ते झाड मोठं झालं असतं, काहीतरी झाडाची वाढ झाली असती, काहीतरी झाडाला त्या झाडाची निगा राखली असती आणि आज त्या झाडाचं महत्त्व ही जनतेला समजलं असतं. परंतु या योजनेचा फायदा ही ना जनतेला झाला ना सरकारी व्यवस्थेला झाला हा फायदा केवळ धुळखात असलेला दिसून आला. त्यामुळे वरिष्ठ अधिकारी वर्ग ज्या मोहिमा, ज्या योजना राबवत असेल तर त्या योजना प्रत्यक्षात गावा पातळीवर ही राबवल्या किंवा नाही याकडे संशोधन करण्याचा भाग राहील. परंतु हे संशोधन करते वेळेस केवळ कागदी स्वरूपात करतात की की प्रत्यक्षात संशोधन करणे महत्त्वाचं आहे, हाही विचार करण्याचा भाग राहील. त्यामुळे खरोखरच इस्लापूरमध्ये ग्रामपंचायतकडून ज्या योजना राबवल्या जात असेल किंवा नसेल, खरोखरच वरिष्ठ अधिकारी वर्गाने याकडे लक्ष देण्याची गरज राहील, जेणेकरून ही योजना जी ही मोहीम प्रत्यक्षात कागदावर न राहता प्रत्यक्षात जमिनीवर दिसेल का, हा प्रश्न जनतेमधून ओपन होत आहे. आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा, सबस्क्राईब. धन्यवाद. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.